नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे आपण चितेगावमध्ये आणि या ठिकाणून आपण आज जाणून घेऊयात की कापसाला बाजार भाव काय आहे आणि कापसाची एकंदरीत अ, आवक कशी होत आहे. आपल्यासोबत अ, काही व्यापारी आहे आणि काही शेतकरी वर्ग देखील आहे, यांच्याशी आपण चर्चा करूयात की नेमकं कापूस भावाबद्दल काय होत आहे. तुमचं नाव काय अगोदर?
माझं नाव अमोल अशोक वाकचौरे.
बरं, तुम्ही आता किती वर्षापासून कापूस खरेदी करता?
मी आता मला झाले साधारण दहा वर्ष.
दहा वर्षापासून तुम्ही कापूस खरेदी करताय, तर मला सांगा मग दहा वर्षीपेक्षा या या वर्षी कापसामध्ये काय आहे, म्हणजे प्रमाण ज- कमी आहे, जास्त आहे?
ह्या ह्या वर्षी प्रमाण भरपूर कमी आहे. पाव खूप कमी, पन्नास टक्के घेतलेलं आहे.
एकदम कमी झालेलं आहे. तर पन्नास टक्के कापूस हा घटलेला आहे. आपण बघत आहोत की महाराष्ट्र राज्यामध्ये अतिवृष्टीने पार कापसाचं धुपन करून टाकलेलं, काहीच ठेवलेलं नाही. तर आपण व्यापारी एकूण जाणून घेतलेलं की पन्नास टक्के डायरेक्टली कापसाची घट झालेली आहे. मग आता मग कापसाला भाव काय चालू आहे साधारण आता?
साधारण आता सध्या चालू आहे सात हजार रुपये.
बरं, सी सी आयनं सुरू केलेलं,
शासनानं सी सी आयनं एक्क्याऐंशी रुपयाचा भाव दिलेला आहे, आठ हजार शंभरचा.
पण अजून सुरू केलेलं नाही त्याने घ्यायला.
सुरू केलेलं नाही सी सी आयनं.
बरं, तुम्हाला काय वाटतं, भाव वाढेल का कापसाचा?
काही सांगता येत नाही. आवक जर कापूस जर एक्सपोर्ट झाला तर भाव वाढू शकतो.
हां, तर मग तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल, कापूस ठेवायला पाहिजे का घालायला पाहिजे कापसा शेतकऱ्यांनी? आता
शेतकऱ्यांनी ठेवलं बी तर त्यांचं घट आहे त्याला, हां, त्याच्यामुळे ठेवून बी शेतकरी अडचणीत सापडलेला आहे भरपूर अतिवृष्टीमुळं.
घटच आहे, हां, अडचणीत सापडलेलं आहे. हां, कापसाची क्वालिटी कशी, जो कापूस येतोय आता, हे थोडासा कापूस घ्या इकडे इकडे. आता कापूस जो येतोय त्याची क्वालिटी वगैरे कशी वाटते तुम्हाला थोडी?
आता आता साधारण मावचर आहे त्याच्यामध्ये कमी झालेला आहे, भिजलेलाच आहे अजून.
म्हणजे तो भिजलेलाच आहे तो, हां,
आणि काल थोडा अति परत पाऊस झाल्यामुळे खराब झाले कापसं भरपूर लोकांचे.
खराब झालेला आहे. तर आपल्यासोबत काही शेतकरी आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात की काका काय तुमची काय लावलं होतं यंदा शेतामध्ये तुम्ही?
कापूस लावलेला आहे.
बरं, काय इन्कम कसं आहे कापसाचं, उत्पादन कसं आहे यावर्षी?
कारण कापसाचं इन्कम ती शेती नाही केलेली परवडती.
एवढं म्हणजे हे झालेलं आहे.
हा, एवढी परिस्थिती बेकार आहे.
थोडं जवळ या तुम्ही अजून. हां, तर दरवर्षीपेक्षा यावेळेस तुम्हाला पूर्ण उत्पन्न घटलेलं आहे.
उत्पन्न पूर्ण घटलेलं आहे शेतीमध्ये.
बरं, आता आपण बघतोय की शासनाने एक करोड रुपयाची घोषणा केलेली आहे मागच्या महिन्यामध्ये अतिवृष्टी झाल्यावर. तुमच्या खात्यावर आले का काही पैसे?
काही कोणाच्याच खात्यावर पैसे नाही, आमच्याच नाही, कोणाच्याच खात्यावर पैसे आलेले नाही शासनाचे आतापर्यंत.
एक रुपया पण आलेला नाही. हां, पण फक्त मोठ्या मोठ्या घोषणा झाल्या, एक रुपया कोणाला.
घोषणा झालेल्या कोणाला आलेलं नाही, नाही
सरकारने सांगितलं होतं की जरी तुमची पावसाने अतिवृष्टी नुकसान झालं असेल तर तुमची दिवाळी आम्ही गोड करू, असं सरकारने आपल्याला आश्वासन दिलं होतं, पण केलंय का ते सरकारने पूर्ण?
दिलं होतं. नाही नाही, काहीच कोणाच्याच खात्यावर जमा नाही झालेले नाही.
एक रुपया पण जमा झालेला नाही. काका तुमचं नाव काय?
शेख अनीस.
बरं, तुम्ही काय लावलं शेतामध्ये?
कापूसच लावायला.
कापूसाचे. कापसाचे कसं आहे तुमचं उत्पादन आता?
कापूस म्हणजे न परवडणारं पीक आहे यावर्षी.
न परवडणारं पीक आहे. बरोबर. काका तुमचं कापूसाचे का काय कसा येतोय कापूस आता?
आमचा कापूसच काहीच नाही, निम्मा बी फरक नाही लगे त्याच्यात.
नाही, मग तुम्ही शासनाला काय विनंती करायला या चॅनल व्हिडिओच्या माध्यमातून?
काय काय आता द्यावा थोडासा भाव वाढून.
भाव वाढून द्यायला पाहिजे.
मग एकरी झाला ते चाळीस पन्नास हजार रुपये खर्च येतो ना.
एकरी किती खर्च झाला तुमच्यावाला? एकरी? हां, पण उत्पादन तसं झालं झालेलं नाही.
हा, नाही.
तुम्ही काय सांगाल शासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून, शासनाने काय करायला पाहिजे आजच्या घडीला आता?
शासनाने शेतकऱ्याला भाव वाढवून द्यायला पाहिजे.
बरोबर. हां, आणि जे अनुदान जाहीर केलं होतं ते लवकरात लवकर डीबीटीच्या
ते अनुदान बी लवकर खात्यावर जमा करायला पाहिजे शेतकऱ्याच्या.
बरं, तुम्ही व्यापारी म्हणून काय सांगाल शासनाला?
शासनाला हेच सांगणार, शेतकऱ्यांना लवकरात लवकर अनुदानाची मदत करावी.
हां, आणि बरोबर.
शेतकरी खूप हवालदिल झालेला आहे. एक तर कापूस उत्पादन घटलेलं आहे आणि शेतकऱ्यांना जो कापूस लावलेला आहे त्याचा खर्च पण निघत नाही त्यांच्याकडनं आणि एक तर भाव पण कमी असल्यामुळे शेतकरी त्रस्त झालेला आहे.
हम्म. निघत नाही, हां, कष्ट झाले, बरोबर आहे.
हां.
चला, हे होते मित्रांनो आज चितेगावमधून आपण अ, सांगत होतो कापूस बाजार भाव. नक्कीच आपल्या चॅनल जर नवीन असाल तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओके.